नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. कालपासून ऑक्टोबरचा हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे, तरी पण लाखो लाभार्थी असे आहेत तर त्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा झालेला नाही. तर हा हप्ता मिळवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर याची महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे. तर याची महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपला हप्ता मिळवण्यासाठी आता आपल्याला काय करावं लागेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, पंचवीस सप्टेंबरला maharashtra शासनाने ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण करण्याबाबतचा जी आर काढलेला होता आणि त्यानुसार डीबीटीचे कामकाज सुद्धा सहा तारखेपासून सुरू झालेलं होतं आणि सात तारखेला सकाळी दहा वाजेपासूनच महाराष्ट्रातील लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा झालेला आपल्याला दिसून येईल. परंतु अनेक लाभार्थी आहेत की त्यांच्या खात्यावर मात्र दिवसभरामध्ये हा हप्ता जमा झालेला नाही, त्यामुळे ते चिंतातूर आहे आणि ते वेळोवेळी कॉमेंट्स करून विचारत आहे की नेमका आमच्या खात्यावर हा हप्ता का जमा झालेला नाही आणि पैसे आम्हाला मिळणार की नाही. तर मित्रांनो, एक तर दिव्यांग बांधवांचं वाढीव अनुदान मिळालेलं नाही, त्यामुळे दिव्यांग बांधव परेशान आहे. त्याचबरोबर लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर हा हप्ता जमा न झाल्यामुळे ते सुद्धा परेशान आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला दोन गोष्टी करणं गरजेचे आहे. तर ती पहिली गोष्ट जी सांगणार आहे तर ती अतिशय महत्वाची आहे. नंबर एक ची गोष्ट आहे की मित्रांनो, साधारणतः डीबीटीचे जे काही कामकाज आहे सलग तीन दिवस सुरू असते. की सहा तारखेपासून डीबीटीचे पैसे वितरणाचे कामकाज सुरू झालेलं होतं, त्यानुसार सात तारखेपासून हे पैसे आपल्या खात्यावर जमा झालेले दिसून येईल. म्हणजे सात तारखेपासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. आणि सलग मित्रांनो डीबीटीचं पैसे वितरणाचे काम तीन दिवस चालते, म्हणजे काल सात तारीख होती, आजची आठ तारीख आणि उद्याची नऊ तारीख. म्हणजे काही लाभार्थ्यांच्या खात्यावर काल पैसे जमा झालेले आहे. आता उर्वरित जे लाभार्थी आहेत तर त्यांच्या खात्यावर आज आणि उद्या अगदी सायंकाळी सात वाजेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. आणि मित्रांनो, जर उद्या साय-, आज आणि उद्या ही दोन दिवस वाट बघायची आहे आपण, आणि जर या दोन दिवसामध्ये पैसे आपल्या खात्यावर जमा झाले नाही तर काय करायचं आपल्याला ते सांगतो मी.
तर बघा, या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला ही वेबसाईटचं स्क्रीनशॉट दिसत आहे. तर S S dot Maha I T dot O R G या वेबसाईटवर जायचं आहे आणि या ठिकाणी लाभार्थी स्थिती हे जे ऑप्शन आहे तर त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक करून आपला आधार नंबर टाकून त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपलं जे काही स्टेटस आहे ऑक्टोबर महिन्याचं तर ते दिसून येईल. ऑक्टोबर महिना जर सक्सेस असेल, ऑक्टोबर महिन्याच्या खाली जर सक्सेस असं लिहिलेलं असेल तर निश्चित आपल्या खात्यावर पैसे जमा होतील. आणि जर सक्सेस असं त्या ठिकाणी लिहिलेलं नसेल किंवा त्याऐवजी इतर काही कारण सांगितलेलं असेल की ज्यामुळे तुमच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही, तर त्या कारणाची तात्काळ आपल्याला काय करायचंय, पूर्तता करायची आहे, तरच आपल्याला ऑक्टोबरचा हप्ता मिळू शकणार आहे, अन्यथा हा हप्ता मिळू शकणार नाही. तर मित्रांनो बघा, दोन दिवस वाट बघायची आहे आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे दहा तारखेला आपल्याला वेबसाईटवर जाऊन एकदा चेक करायचं आहे आणि त्या ठिकाणी जर हप्ता जमा झाला नाही तर नेमकं कारण काय आहे तर त्याची तहसीलमध्ये जाऊन परिपूर्तता करायची आहे, तरच आपल्याला हा हप्ता मिळू शकणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट होतो. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.